तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या फॅमिलीकडून, वेदिकाकडून दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. तर आहे ना, आम्ही दिवाळीसाठी स्पेशल असं आकाश कंदील बनवलंय, आत्ताच बनवलंय आणि बघू शकता, जे आपल्या चित्रकलेचा कागद वगैरे जो असतो तर त्याच्यापासून हे बनवलंय. आपण चित्र वगैरे काढतो ना, त्या वहीचा जो कागद असतो तो फक्त कलरमध्ये आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ते कसं बनवायचं, काय करायचं आहे, किती वेळ लागणार आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्ही घरच्या घरी सोप्या पद्धतीने हे जे आकाश कंदील आहे ते बनवू शकता. त्याचा संपूर्ण लॉंग व्हिडिओ येईल आणि तो नक्की तुम्ही बघा आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. तर तोपर्यंत हे आकाश कंदील बघून घ्या. लॉंग व्हिडिओ नक्कीच बघा, कारण की कसं बनवले, कशा पद्धतीने बनवले आणि एकदम सोपी ट्रिक्स आहे, कुठलीही वेळ लावणारे नाहीये. तुला काय बोलायचंय?
माझ्या बच्चा खुश आहे.
कुणाचा वाढदिवस आहे? दिवाळीच्या शुभेच्छा.
माझ्या
हा, तुझा वाढदिवस आहे पण वेळ आहे अजून थोडे दिवस.
वाढदिवसाच्या खूप सारा शुभेच्छा. Happy birthday, हॅपी दिवाळी.
happy Diwali म्हण. ठीक आहे.